ह्याच्यामध्ये प्रामुख्याने सांगते की ज्या वेळेला मी कालवा समितीवर गेली, मी सगळ्यात महत्त्वाचा काही मुद्दा घेतला असेल तर पाचही जिल्ह्याचे सगळे असतात, म्हणजे मग सगळ्या कारखान्यांचे चेअरमॅन, आमदार, खासदार. माझं म्हणणं फक्त एकच होतं की या ठिकाणी येऊन तुम्ही म्हणता की बाबा आम्हाला पूर्वी 8 दिवसात 9 दिवसात पाणी मिळायचं, आता ते आमच्यापर्यंत पोचत नाही म्हणून वाढीव वेळ मागून घेता. परंतु इथे मिटिंगला येण्यापलीकडे या सगळ्या बसलेल्या लोकप्रतिनिधींनी कधीतरी असा विचार केला का की ज्यावेळी त्या धरणं उभी राहिली तेव्हापासून आज तागायत याची दुरुस्ती करण्यासाठी कोणी पुढाकार घेतला का? या दुरुस्त्या झाल्या पाहिजेत. चाऱ्या आहेत का? चाऱ्या बुजल्या गेल्यात का? चाऱ्यांवाटे पाणी जात नाही आहे, कॅनॉलमध्ये परिस्थिती वाईट आहे, दुरुस्त्या कधी झाल्या नाहीत, त्यामुळे पाणी जे येत होतं ते 8-10 दिवसात जे जात होतं ते आता आपल्याला 15 आणि 20-20 दिवस सोडावं लागतं. त्यावेळी नाही कोणी याची काळजी घेतली. त्यावेळेला अजितदादा स्वतः म्हणाले की ताईंच्या म्हणण्यात तथ्य आहे. तेव्हा मी त्यांना म्हटलं की हे देवेंद्रजींना दिलेलं पत्र आहे, मीटिंग लावायला सांगितली आहे. आणि त्याच्यामध्ये म्हणले की जे काय असेल, म्हणजे त्यांनी देवेंद्रजींना पत्र दिलं आहे, परंतु ते लावतील मीटिंग, ते करतील, परंतु मी अर्थमंत्री म्हणून सांगू इच्छितो की यामध्ये दुरुस्तीला येणारा खर्च जो काय असेल त्याच्यामध्ये मी पैसे द्यायला तयार आहे. हे वाक्य त्यांचं स्वतःचं आहे. आणि त्याचबरोबर या ठिकाणी हेही सांगू इच्छिते की आपण ज्या वेळेला ह्या सगळ्या गोष्टी पाहतो तर अनेक ठिकाणी त्यांचं एकाने असं त्या मीटिंगमध्ये म्हटलं की पाणी मध्येच गायब होतं, म्हणजे एकतर पाणी 5 धरणं आमच्याकडे झाली, पुनर्वसन आमच्याकडे कुणाचं झालंच नाही, कोणाला नोकऱ्या मिळाल्याच नाही, आणि उलट पक्षी आमच्यावर आरोप होतो की आमचे लोक पाणी मध्येच गायब करतात. त्यामुळे मला हे असं बोलावं लागलं आणि त्याला सपोर्टिव्ह म्हणजे पालकमंत्र्यांनी असा दुजोरा दिला आत्ताच्या की नाही नाही त्यांचं म्हणणं अगदी बरोबर आहे, 1600 कोटी पट्टी येणं बाकी आहे, परंतु ते 1600 कोटी गोळा करा मुख्य अभियंत्यांना आणि सांगण्यांना त्यांनी सांगितलं. आणि त्याचबरोबर जी काही रक्कम लागेल दुरुस्तीला, म्हणजे आपण आता दुरुस्तीकडे पण वळलं पाहिजे, तर ते सुद्धा करायला मी तयार आहे अशी त्यांची भावना होती. ते सुद्धा सांगणं गरजेचं आहे.
अजून काय विषय राहिला? संरक्षण हा का? पिल्लेवाडी पाच 100 कोटी रुपये.
ते अण्णा अजून एक विषय होता,
वडगावचा विषय.
पत्र तुम्हाला मिळेल, परंतु तब्बल 1 वर्षापूर्वीच आपण पाहिलं असेल की देवेंद्रजींशी मी चर्चा करते आहे गेल्या वर्षी.
6 महिने.
अधिवेशनामध्ये त्यावेळेचा विषयच असा होता की जे पाईपलाईनचा प्रश्न आहे, तिकडून येणाऱ्या पाईप चिलेवाडी पाचघरचा, तर त्याच्यावर देवेंद्रजींनी जो त्या ठिकाणी 100 ते 125 कोटीची रक्कम टाकली आणि त्याला मंजुरी दिली, त्याबाबतचं पत्र आणि त्याबाबतची चर्चा माझी त्यांची सुरू आहे की साहेब तुम्ही एवढं मोठं काम हे केलं आहे, त्याबद्दल अभिनंदन करत असताना तुम्ही जुन्नर तालुक्यात एकदा यावं आणि संपूर्ण महाराष्ट्रात 5 धरणं असणारा एकमेव तालुका आहे आणि तिथे आमच्या काही समस्या देखील आहेत की एवढे 5 धरणं सुद्धा आम्ही भागाला आणि काही गावांना पाणी मिळत नाही.
आजच्या अधिवेशन चिलेवाडी पाचघरचं
आदिवासी पट्ट्यात सुद्धा धरण असून तिकडे सुद्धा लोकांना पाणी मिळत नाही. पोट बंधारे झाले पाहिजेत आणि पोट बंधाऱ्यासाठी 18 साली सुद्धा मी प्रयत्न केले, त्याचे सुद्धा प्रोसिडिंग आणि मान्यता सुद्धा घेतलेली आहे.
बुडीत बंदर
आणि बुडीत बंधारे जे त्यावेळेला 8 मंजूर केले होते आणि त्याच्या असणारी रक्कम म्हणजे त्यावेळेचं इस्टिमेटसुद्धा आत्तापर्यंत आपल्याला पाहायला मिळते, तीच इस्टिमेट आता आपण रिवाईज करायला सांगितलेली आहे. हे समितीपत्र जे आपण पाहताय अशा पद्धतीने आमची अपेक्षा आहे की सगळ्यांनी जर विचार करून एकत्रित येऊन कुटुंबाने सुद्धा, कारण ह्या भावाचं त्या भावाकडे किंवा कोणाचा हिस्सा निघतोय हे आपण सगळी वर्गवारी केली, त्याच्यात यंत्रणा सुद्धा जलसंपदाची लावली, म्हणजे खात्याचे सगळे लोक अधिकारी बोलवून ते आपण केलेलं आहे. परंतु आता शेवटचा टप्पा आहे आणि म्हणून आम्ही आपल्या समोर आलोय. मी अण्णांना म्हटलं की अण्णा एकदा आत्ता समोर येऊन बसायला आणि बोलायला हरकत नाही, कारण पैसे मंजूर झाले, सगळं झालंय, ज्या काही क्युरी होत्या त्या देखील आपण काढलेल्या आहेत. खूप कष्ट घेतल्यानंतर 18 सालापासनं आज तागायत घेतलेल्या कष्टाला आज खऱ्या अर्थाने चांगलं स्वरूप प्राप्त झालंय आणि आपल्या शेतकऱ्यांना त्याचा फायदा होतोय, हे आपल्यासाठी आनंदाची गोष्ट आहे. पण जे आव्हान,
एक मिनिट, म्हणजे आता 33 ते 36 किलोमीटर बरोबर?
हां नाही,
नाही नाही, किती 36 हा मिळाला तीन पार्टमध्ये मी तुमच्या समोर सांगणार आहे.
नाही नाही, 33 ते 36चे जे भूसंपादन झाले त्याचा मोबदला, आर्थिक मोबदला
हो
हो हो
बरोबर, आणि पोटचाऱ्यांचा आर्थिक मोबदला
हो,
हो
बरोबर. हे सगळं आता अंतिम मंजुरी अंतिम टप्प्यात बरोबर ना?
हो
आणि हा जो प्रलंबित 20 वर्षाचा प्रश्न होता तो सुटणार आहे. म्हणजे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ज्यांनी ज्यांनी संमती दिली किंवा जे जे झाले त्यांच्या खात्यामध्ये लवकरच पैसे आताच्या रेटप्रमाणे जी तुम्ही मागणी केली ते वर्ग होणार आहे.
हो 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 होणार आहे. म्हणजे हा शेवटचा टप्पा आहे.
हा हा
जे संमतीपत्र जे द्यायचंय शेतकऱ्यांनी, त्या संमतीपत्राचा नेमकं फॉर्मॅट काय आहे, त्यांनी ते लिहून द्यायचं आहे का आपल्याकडे फॉर्मॅट आहे, त्याबद्दल थोडंसं
त्याचं
फॉर्म, हो फॉर्मॅट आपल्याकडे आहे, फॉर्मॅट आपल्याकडे आहे.
सांगा.
शेतकऱ्यांचे हे पण आपल्याकडे आहेत, म्हणजे गट नंबर कसे आहेत ते पण आहेत. शेतकऱ्यांकडनं आपण घाईने का आवाहन करतो, कारण कदाचित आचारसंहिता वगैरे या सगळ्या गोष्टी बाबी लागू नयेत म्हणून लवकरात लवकर जर शेतकऱ्यांना आपल्याला ते दिलं, कारण याचं प्रोसिडिंग झालं, जे मिटिंग झाली त्याचं प्रोसिडिंग आहे, प्रोसिडिंगमध्ये त्यांनी क्लिअर कट दिलं, संमतीपत्र द्या, आम्ही लगेच निवेदन त्याच्या सुरू करतो.
बरोबर.
त्यामुळे शेतकऱ्यांना तातडीने दिलं,
मूल्यांकन चालू आहे,
बरं, या संदर्भात
त्या फॉर्मॅट आहे.
2 महिन्यात लोकांना पैसे मिळतील.
शेतकऱ्यांनी कोणाशी संपर्क साधायचा आहे, कोणाला भेटायचे काय त्या संदर्भात?
मूल्यांकन
निलेश भुजबळ आहेत, नंतर गणेश गुंजाळ आहेत, बाकीचे मंडळ आहेत, हे दोन मंडळ आहेत तिथं.
ताई, आम्हाला एक विचारायचं होतं, समजा हे संमतीपत्र दिलं, राईट, पोटचाऱ्यांचं संमतीपत्र ज्यांचं राहिले त्यांचं, बरोबर ना?
साधारणतः किती शेतकरी वंचित आहेत?
हो,
दिल्याच्या नंतर त्यांना नुकसान भरपाईचं कसं काय ते
नाही, नाही, नुकसान भरपाईसाठी संमतीपत्राच नाही, पाण्यासाठी न संमतीपत्राचा विषय येणार.
पाण्यासाठी?
पाण्यासाठी.
पाण्यासाठी.
हा, पण ती पोटचारी तिथून जाणार आहे, बरोबर ना?
हो हो, गेलेलीच आहे ऑलरेडी, तिचं
गेलेलीच आहे, फक्त ब्रिज त्याच्यावरती करायचं,
आणि तिची नुकसान भरपाई आता मिळणार, ती मिळणारच आहे अंतिम टप्प्यात.
ॲक्विजिशन झाले, ती ॲक्वायर झालेलीच आहे,
त्याच्यावर एक ब्रिज करायचा
हा हा हा
परंतु ॲक्वायर होऊन सुद्धा आज सगळ्यात त्यांना त्याचा मोबदला मिळालेला नाही.
बरोबर.
आणि काही गोष्टी काही ठिकाणी आपल्याला जसं अण्णांनी सांगितलं की नाव एकाचं आहे, गेलं एकाचं शेत आहे, ते सगळं झाली वर्गवारी.
अडचणीची आहे.
आता फक्त शेवटचा टप्पा की येणाऱ्या 2 महिन्यात आचारसंहिता कधी लागू शकते, त्याच्या पूर्वी शेतकऱ्यांना पैसे मिळावेत, ही आमची प्रामाणिक भावना आहे.
हो या.
आणि त्या भावनेपोटी आम्ही या ठिकाणी
मूल्यांकन चालू आहे, 2 महिन्यात
आणि मूल्यांकन सुद्धा आपण करून झालेलं आहे, सुरू आहे. या परिस्थितीमध्ये जर आपण लवकरचं पाऊल उचललं तर निश्चितपणाने आचारसंहितेच्या आधी हे पैसे त्यांच्या खात्यावर जमा असतील, हा विश्वास देण्यासाठी मी इथे आलेली आहे.
साधारणतः किती शेतकरी वंचित आहेत?
याच्या पाण्याच्या 150च्या दरम्यान शेतकरी,
150.
आणि क्षेत्र किती येतं याच्यामध्ये अंदाजे क्षेत्र किती?
150 आणि 100 हेक्टरच्या पुढं कुठलं उलटा खालचं
नाही नाही, कालव्यासहित आणि पोटचाऱ्यांसहित किती क्षेत्राला नुकसान भरपाई, किती क्षेत्राचे नुकसान काय आहे का?
नाही, आता तुम्हाला सांगितलं ते 4 किलोमीटरचं अण्णांनी सांगितलं की 33 ते 36 आणि त्याच्याबरोबर असणाऱ्या चाऱ्यांचं, पोटचाऱ्यांचं,
हो हो, ते तो मिळणार पोटचाऱ्यांचं.
संपादित किती होत?
त्याच्यात जे गेलेले चाऱ्याचे त्याचेच आम्ही सांगतो इथे, कारण आणि त्यांना पुढे चांगल्या पद्धतीने जो पूल करायचा आहे तो होणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी सुद्धा सांगतोय की जे जे शेतकरी त्याच्याशी संबंधित आहे त्यांनी तातडीने पावलं उचलावी आणि शेवटच्या टप्प्यात
टोटल टोटल 2.5 हेक्टर क्षेत्र आहे.
या सगळ्या रेडियस मध्ये साधारण क्षेत्र किती आहे?
2.5 हेक्टर क्षेत्र आहे ते
याचा चाऱ्यांचं फक्त याच्या पुरतं, याच्या पुरतं 125 हेक्टरच्या दरम्यान क्षेत्र आहे.
ह्याच्या पुरतं आणि
आता उलिता खाली येणार, येऊ शकणार ॲक्विडेट झाल्यानंतर
साधारणतः एकरी किती मोबदला भेटणार आहे आजच्या रेडी रेटप्रमाणे?
आजच्या रेट.
5,60,000 पर्यंत जाईल म्हणून सांगितलं ना.
5 पट देणार रेडी.
5 रेडी रेकनरचा जो रेट असेल त्याचा 5 पट.
त्याच्या 5 पट.
हा, आणि ते तुझं शंका विचारली होती की कधी कमी झाला तर, म्हटलं गणेश भाऊ असं होत नाही, ते 5 पट म्हणतायत, आपली अपेक्षा होती त्याच्यापेक्षा चांगलं ते मांडतायत आणि प्रोसिडिंगमध्ये सुद्धा ते आहे, तुम्ही पाहू शकता. आणि त्यांनी बरोबर आजच्या हिशोबाने असणाऱ्या रकमेच्या 5 पट ते शेतकऱ्यांना मिळणार आहे.
आणि याच धर्तीवरती जे पद्धत आळ्याचं चाऱ्यांचे मोजणी ताईंनी करून घेतलं, कारण पाठ मी तुम्हाला 3 सांगितलं कसं ते 3 प्रश्न आहेत महत्वाचे. एक 33-36 मूळ कॅनल, एक चारी, चारीच्या मोजण्या, आणि दुसरं जी चारी पाण्या वाचून वंचित राहिली ती चारी. असे 3 जे जलसंपदाचे विभागाचे प्रश्न आहेत, हे प्रश्न ज्या पद्धतीने सोडवले त्याच पद्धतीने राजुरीत सुद्धा, राजुरीचे जे पोटचार आहेत यांच्या मोजणीसाठी सुद्धा ताईंनी आता प्रयत्न केलेत आणि त्यासाठी सुद्धा मला वाटतं मोजणीची
आता 1,20,000 फी त्याची आहे.
32,000 रुपये गुंठा रेट आहे.
नाही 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 मोजणीचा
मोजणीच्या किती काढली रक्कम ती?
1,20,000 ना राजुरीच्या.
राजुरीची.
आणि आत्ताचा जो रेट आहे रेडी रेकनरचा तो 35,000 रुपये आहे. मग साधारण धरून चला की जर 35,000 असेल तर त्याच्या 5 पट, म्हणजे सगळ्यांना कळलं पाहिजे आणि त्याची खाती करून घेऊ शकता.
आणि ह्या मिटिंगच्या माध्यमातून सर्वात महत्त्वाचा जो प्रश्न याच्या पिंपळगाव जोगा डावा कालव्याच्या लाभार्थी बाबतीत जो सुटणार आहे तो पाणी वापर संस्थाच्या बाबतीमध्ये. अद्यापपर्यंत पाणी वापर संस्था करण्याच्या दृष्टीने जबाबदारी ढकलायचं काम विभाग टू विभाग चाललेलं होतं, परंतु ह्या याच्यामध्ये मिटिंगमध्ये त्यांनी पूर्णपणे एक सूचना करून ते एका विभागाकडे ती जबाबदारी दिलेली आहे संपदा विभागाकडे की कुठल्याही परिस्थितीमध्ये पाणी वापर संस्था या भागातल्या कराव्यात.
याच्यात
याचं कारण असं आहे की पिंपळगाव जोग्याच्या याच्यामध्ये साधारणपणे पिंपरी पेंढारपासून पुढं पाण्याचा वापर हा जास्त केला जातो आणि शेतकऱ्यांसाठी जास्त वापरला जातो आणि या परिसरामध्ये पाण्याची मागणी अत्यंत शेतकऱ्यांकडनं गैरसमजातून अत्यंत कमी केली जाते आणि पाणी वापर संस्था नसल्यामुळं थोडेसे तोटे शेतकऱ्यांना त्याचे होतात आणि हे पाणी वापर संस्था करण्यासाठी या परिसरात शेतकऱ्यांनी नियोजन केलेलं आहे. त्या नियोजना दृष्टीने त्याच्या बाबतीत अधिकाऱ्यांकडनं जे थोडीशी होत होती ती त्या टोलाटोला आता बाजूला झालेली आहे आणि आता पाणी वापर संस्था करण्याचे आदेश कार्यक्रम मुख्य अभियंत्यांनी दिलेला असल्यामुळं लवकरात लवकर ह्या भागामध्ये पाणी वापर संस्था होतील असे ते खात्री.
टोलवाटोलवी होते.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.